नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुला शिकवीन चांगला धडा सिरियलच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये कोणत्या अशी इंटरेस्टिंग अपडेट येणार आहे तीच मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर मित्रांनो, आता अधिपतीचे बाबा चक्क आता भुवनेश्वरीला घराच्या बाहेर हकलपट्टी करणार आहे. तर नेमकं काय घडणार आहे आणि कशाप्रकारे हे सगळं होणार आहे, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता ह्या भुवनेश्वरीने अधिपतींच्या बाबांवरती खूप अत्याचार केलेले असतात आतापर्यंत, हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि तरी देखील ती अधिपतींच्या समोर असं दाखवत असते की जेणेकरून तिचं अजून देखील त्यांच्यावरती किती प्रेम आहे, कारण की ती अजून देखील त्यांच्यावरती किती प्रेम करते तरी देखील त्यांना त्यांच्या प्रेमाची कदर नाही आहे असं सगळ्यांना वाटत असतं. पण अक्षराला यावरती बिलकुल देखील विश्वास नसतो, कारण की अक्षरा म्हणत असते की ह्यांच्याकडे फक्त पैसा आहे पण माणुसकी अजिबात देखील नाही आहे. त्याच्यामुळे आता अक्षरा ठरवते की काही जरी झालं तरी अधिपतींच्या बाबांवरती योग्य ती ट्रीटमेंट झाली पाहिजे आणि त्यांना ह्या आजारातून बाहेर काढायचं. त्यासाठी मित्रांनो, आता अक्षरा अधिपतींच्या बाबांच्या खोलीमध्ये न जाण्यासाठी ह्या भुवनेश्वरीने खूप काही कुटाणे करून ठेवलेले असतात, हे तुम्हाला माहीतच असेल. कारण की तिने खोलीमध्ये CCTV आणि वाढवलेला बॉडीगार्ड वर्ग देखील तुम्ही पाहिलाच असेल, कारण की सिक्युरिटी खूप काही वाढवलेलं असतं जेणेकरून अक्षराला त्या खोलीमध्ये जाता नाही यायला पाहिजे. तर या सगळ्यामध्ये आता अधिपतींची देखील अक्षराला एवढी साथ नसते, पण अक्षरासाठी अधिपती जी काही मदत लागेल ते सगळी काही करत असतात. तर अक्षरा म्हणत असते की मला योग्य त्या गोळ्या त्यांनापर्यंत पोचवायच्या आहेत आणि त्या सगळ्या काही गोळ्या अक्षरा आता घेऊन येत असतात आणि अधिपतींचे बाबा देखील आता अक्षराचं व्यवस्थितपणे सगळं ऐकत असतात. त्याच्यामुळे आता अक्षरा सगळ्या काही गोळ्या अधिपतींच्या बाबांकडेच नेऊन ठेवते आणि म्हणते की त्या गोळ्या फक्त डस्टबिनमध्ये टाकून द्या आणि ह्या गोळ्या रोज एवढ्या एवढ्या खायच्या सांगत असते. त्याच्यामुळे अधिपतींचे बाबा चांगले रिकवर देखील होत असतात. तर मित्रांनो, आता तुम्हाला नवीन वर्षात म्हणजेच लवकरच पाहायला भेटेल की अधिपतींचे बाबा आता पूर्णपणे रिकवर होतात. पण त्यावेळेस मात्र अधिपतींच्या बाबांमध्ये जो काही डोक्यामध्ये राग असतो तो सगळा काय आता ते बाहेर काढतात. कारण की मित्रांनो, आता अक्षराला शाळेमध्ये जायचं असतं, त्यासाठी मात्र ही भुवनेश्वरी अक्षराला शाळेमध्ये जाण्यापासून विरोध करत. आणि मित्रांनो, इराने देखील आता भुवनेश्वरीकडून खूप काही पैसे नेलेले असतात, कारण की जेणेकरून आता इराने सांगितलेलं असतं की पुढच्या 6 महिन्याच्या आतमध्ये माझी ताई हे घर सोडून कायमची घराबाहेर निघून जाईल. त्याच्यामुळे सगळेजण खूप आनंदामध्ये असतात, कारण की सगळ्यांना असं वाटत असतं की आता मास्तरीणबाई घराच्या बाहेर गेली की आता अधिपतींचं आणि तुम्हाला माहितीच आहे त्या बिंडोक चिंचीचं लग्न लावायचं, असं हे सगळं काही दुर्गेश्वरीच्या डोक्यामध्ये प्लॅन चालू असतो. कारण की या भुवनेश्वरीला फक्त अक्षराला हरवायचं असतं, पण तिला माहीत नसतं की ती पण मास्तरीणबाईच्या नादी लागलेली आहे. त्याच्यामुळे ती स्वतःच तोंडावरती लय घाण पडणार आहे. कारण की मित्रांनो, आता अधिपतीचे बाबा पूर्णपणे रिकवर झाल्याच्या नंतर त्यांना व्यवस्थित बोलता देखील येतं आणि ह्या भुवनेश्वरीला वाटतं की तिच्या डॉक्टरांनीच हे सगळं काही केलेलं आहे, पण नाही मित्रांनो, कारण की आता लवकरच सगळ्यांसमोर हे सगळं अक्षराने केलेलं आहे याचं सत्य देखील उघडकीस येतं. त्यावेळेस मात्र ह्या भुवनेश्वरीला कळतं की खरंच आयुष्यामध्ये पैसा नाही तर अक्कल आणि शिक्षण हे दोन्ही देखील महत्त्वाचं आहे. त्यावेळेस मात्र ह्या भुवनेश्वरीला शिक्षणाचं महत्त्व देखील कळतं. पण मित्रांनो, अधिपतीचे बाबा हे सगळं ऐकून घेण्याच्या मानसिकतेमध्ये नसतातच, कारण की ह्या भुवनेश्वरीने आत्तापर्यंत जेवढं पाप केलेलं असतं त्या सगळ्याचा घडा आता तिचा भरत आलेलाच असतो. त्याच्यामुळे तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल की नवीन वर्षामध्ये अधिपतीचे बाबा हे भुवनेश्वरीची ह्या मोठ्या एवढ्या मोठ्या घरातून हकलपट्टी करतात. त्यावेळेस मात्र ही भुवनेश्वरी हात जोडून अधिपतींच्या बाबांची माफी देखील मागत असते. तर मित्रांनो, हे अपडेट तुम्हाला लवकरच पाहायला भेटेल, पण त्याच्या अगोदर व्हिडिओच्या शेवटी एक तुम्हाला व्हिडिओ दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करा आणि प्लीज तो संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण की मित्रांनो मी लवकरच तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या सेटवरती जाणार आहे आणि तिथून तुम्हाला मी एक व्हिडिओ देखील काढून लवकरच पाठवणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो शेवटच्या व्हिडिओवरती क्लिक करा आणि नवीन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की मित्रांनो इथून पुढे डायरेक्ट BTSचे अपडेट म्हणजेच मित्रांनो अधिपती अक्षरा ह्या सगळ्यांना मी भेटणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि त्या चॅनलचे देखील 1000 सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण करा. लवकर क्लिक करा आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.